नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बेलापूर विधानसभेच्या विजयी उमेदवार आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या निवासस्थानी विजय चौगुले यांनी भेट देऊन मंदाताई म्हात्रे यांचे अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. मंदाताई म्हात्रे यांच्या विजयाप्रसंगी बोलताना विजय चौगुले यांनी आपण अपक्ष उभा राहण्याच्या पाठीमागे मंदाताईंना विजयी करणं हा माझा उद्देश होता, कारण मी उभा राहिलो नसतो तर नाईक कुटुंबांनी सगळी ताकद मंदाताईंना पाडण्यामागे लावली असती. त्यामुळे मी अपक्ष उभा राहिल्यानं माझा उद्देश साध्य झाला असून मंदाताई म्हात्रे यांचा विजय म्हणजेच आपला विजय असल्याचं म्हटलं आहे.
अरे, प्रत्येक वेळेस मी येतच असतो. तर ताईचे आणि माझे ताई आणि भा- भाई आणि दा- ताई आमचे रिलेशन आहेतच, त्याच्यामुळे येणं असतं. तर ताई निवडून आले, आनंद झाला. ताईला परत शुभेच्छा द्यायला आलो होतो. हे बघा, विजय चौगुले उभा राहतानाच माझी स्टेटमेंट होती. मी मी तर I B N लोकमत माझी ज्यावेळेस ती स्टेटमेंट घेतली आणि प्रत्येक वेळेस स्टेटमेंट घेतली तेव्हा मी सांगतच होतो, मी उभा राहिलो एवढ्यासाठीच उभा राहिलो. इथं जर मी नसतो उभा राहिलो तर त्या स्विंगली ते झोपले असते, घरी झोपून ते निवडून आले असते आणि पूर्ण ताकद त्यांनी इकडे लावली असते आणि ताईला त्रास झाला असता. आज मी उभा राहिल्यामुळे तरी ताईला रिलीफ मिळाला आणि त्या ताई निवडून आले, त्याचा त्या तोच आनंद. मी कुठं हरतो? माझ्या नावातच विजय आहे. मी कधी हरत नाही आणि हरणार पण नाही कधी आयुष्यात.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.